श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी छान अशी आपली देवपूजा चालू होती आणि विशेष म्हणजे काय आहे, थोडंसं लवकर अंधारात जर देवपूजा केली ना तर घरात एक वेगळंच वातावरण प्रसन्न वाटतं आणि घरात पण एकदम शांतता. तर मला म्हणजे लहानपणापासून जशी मी देवपूजा करते ना तर आईकडे पण मी देवपूजा बऱ्याच वेळेस म्हणजे मीच करायचे. तर शक्यतो मला ना ते तुळशीला पाणी घालायचं किंवा तो दिवा लावायचा, तर अंधारामध्ये ते एकदम प्रसन्न वाटायचं आणि दिवा म्हणजे एकदम प्रज्वलित आणि एक वेगळं वातावरण तेव्हा निर्माण व्हायचं. म्हणजे तो क्षण मला जेव्हा आज मी देवपूजा करत होते ना तो क्षणात मला आठवलेला आणि त्या काळची मला आठवण झालेली. तर सकाळी सकाळी छान अशी देवपूजा झाली, प्रसन्न वाटलं आणि देवपूजा केलं ना तर खरंच खूप प्रसन्न वाटतं. नाहीतर मग देवपूजा जर नाही केली तर अशी कामाची चिडचिड होते आणि आपल्याकडून काहीतरी राहिलं अशी भावना तयार होते. तर मी सकाळी ना शक्यतो पहिले देवपूजा करते आणि मग बाकीची नंतर कामं करायला सुरुवात करते. तर म्हटलं चला आता चहा ठेवूयात. सकाळी देवपूजा झाली की त्या अगोदरही एकदा मी चहा घेते आणि नंतर देवपूजा झाल्याच्या नंतर पण म्हणजे अक्षूच्या पप्पांना पण चहा घ्यायचा असतो, तर मग दोघांना मिळून मग त्यांच्यासोबतही घेते आणि माझा सेपरेट चहाही होतो. म्हणजे म्हणजे दिवसातून मी 2-3 वेळेस मला चहा हा लागतोच आणि संध्याकाळच्या एक वेळेस चहा मला हा पाहिजे. तर चहा ठेवलेला मस्त इथे आणि साईडला दूध पण ठेवलेलं होतं तापवायला. तर सहज म्हटलं चला चिमण्या आल्या का म्हणून मी गॅलरीत बघायला गेलेली. तर चहा उकळत होता तोपर्यंत मस्त झाडं असे छान वाटत होते. आणि काल थोडीशी झाडाची मी थोडीशी कटिंग पण केलेली, म्हणजे जे एक्स्ट्रा चिमण्यांनी अक्षरशः वेलाचे माझे पानं तोडून नेलेले. तर म्हटलं चला बघून तरी यावं. तर तिथे छान म्हणजे मिरच्या आणि ब्रह्मकमळ एकत्रच आलेले. तर त्या मिरच्यांना एवढं छान मिरच्या आलेल्या तर तोडल्याच नव्हत्या मी. तर म्हटलं चांगलं लाल होऊ द्यावं आणि मग नंतर तोडेल. तर तोपर्यंत गॅलरीत जाऊस तर इकडे चहाचा हा पराक्रम, चहा सगळा सांडून गेलेला आणि अर्धे अर्धे कप दोघांनी घेतलेले मग. आणि मग नंतर चहा पिणं झाल्याच्यानंतर म्हटलं आता गॅस तर खराब झाला आणि जोपर्यंत आपण स्वयंपाक म्हणजे करायच्या अगोदरच म्हटलं साफसफाई करून घ्यावं, नाही तर मग ते एकदम गॅसला चिटकतं आणि खाली पण एकदम कडक होऊन जातं आणि मग नंतर साफ करायला जास्तच जड जातं. तर म्हटलं स्वयंपाकाला लागण्याच्या अगोदरच किचन साफ केलेलं बरं आणि मग जरा स्वच्छ असलं तर म्हणजे कामं पण आपल्याला तिथे बरं वाटतं जरा. आणि खूपच एक तर किचनचा ओटा छोटा, तर मग तिथे भांडे, जेवणाचा पसारा म्हणजे खूप गर्दी होऊन जाते. तर त्या अगोदरच आपण थोडेसे साफसफाई आणि कामं उरकून घेतलेली कधी पण चांगलीच. तर म्हटलं चला किचन मग आता झालंच आहे खराब तर साफ करून घ्यावा. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागलेली. चहा पाणी तर सगळ्यांचा झालेला होता. तर मग आज जेवणाच्या बेतमध्ये काय बनवावं, कितीही काय म्हणजे डोक्यात आदल्या दिवशीपासूनच ठरत असतं की उद्या काय बनवायचं, संध्याकाळी बनवायचं काय आणि मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं. जेवढा स्वयंपाकाला वेळ लागत नाही ना त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त हा विचार करण्यामध्येच जातो की आज काय भाजी बनवायची. मुलं असेल घरी तर मग मुलांची भाजी कोणती, मग आपल्याला भाजी कोणती. आता मुलांना कसं वांग्याची भाजी नाही आवडत किंवा कारल्याची भाजी नाही आवडत, तर मग अशा वेळेस मग दोन दोन भाज्या कराव्या लागतात. आणि जर मग नॉर्मल टोमॅटोची चटणी किंवा बटाट्याची भाजी चटणी अशा नॉर्मल मेथीची भाज्या वगैरे असल्या तर मग दोघांचंही म्हणजे मुलांचंही काम होतं आणि आपलंही काम होतं. परंतु मग मुलं जर घरी असेल तर मग भाज्यांचं थोडंसं म्हणजे मुलांच्या सोयीनुसारच भाज्या कराव्या लागतात. तर म्हटलं चला आता मसाला भाजी तर काय बनवायची तर बघूया. तोपर्यंत म्हटलं कांदा भाजायला टाकलेला. तर लोखंडाच्याच कढईवर मी शक्यतो बरेचसे मसाले हे ना लोखंडाच्या कढईमध्ये भाजते किंवा मग काय तळायचं असेल भजे पापड वगैरे ते पण शक्यतो माझे हे लोखंडाच्या कढईतच राहते. कारण काय होतं की लोखंडाच्या कढईत वापरलं तर भरपूर प्रमाणात लोह हे आपल्याला मिळतं आणि आपल्या शरीरासाठी लोह हे म्हणजे जुने लोकं पण लोखंडाचा भरपूर वापर करायचे, जसं की लोखंडाची पक्कड, लोखंडाची कढई किंवा मग तवा या गोष्टींचा वापर भरपूर प्रमाणात होता. तर म्हणून मग मी बराचसा शक्यतो ज्या गोष्टी जुन्या आहे ना त्याच वापरण्याचा प्रयत्न करते. तर आज मग म्हटलं मसाल्याची भाजी काय बनवावी, तर मसाल्याची भाजीचा बेत होता, मसाल्याचं वांगं बनवलेलं आणि मुलांसाठी मग एक सेपरेट भाजी बनवलेली. आणि मग मसाल्याची भाजी म्हटलं की चपाती तर मुलांसाठी चपाती पाहिजेच, परंतु मग अक्षूच्या पप्पालाही कसं चपातीपेक्षा भाकर जास्त आवडते आणि मला पण झटकेपट होणारी गोष्ट आहे आणि भाकर पटकन होऊन जाते. तर म्हटलं चला ठीक आहे, मसाल्याची भाजी बनवली तर शक्यतो बऱ्याच वेळेस माझी भाकरच होते. खूप क्वचित जर समजा पाहुणे वगैरे जर आले तरी माझ्या मग चपाती भाकर पण राहते. मग पाहुण्यांना पण कधी कधी काय होतं की अर्धे एक चपाती जर ठेवली तर मग अर्धी भाकर पण ठेवत असते मी. आवडली त्यांना तर ठीक, नाही आवडली तर मग काढून घ्यायचं असं. तर शक्यतो भाकर ही राहतेच आणि बाजरीची भाकर खायलाही छान लागते. तर मग इथे माझ्या बाजरीच्या भाकरी चालू होत्या, तर 2-3 बाजरीच्या भाकरी केलेल्या आणि मुलांना चपात्याही करून ठेवलेल्या. तर बऱ्याच जणांचं काय होतं की म्हणजे मी एक दोघांचं ऐकलं की भाकरी करताना जाड जर पीठ असेल तर भाकर छान होते आणि एकदमच बारीक जर पीठ असेल ना तर भाकर म्हणजे मळायलाही जड जातं आणि थापायलाही थोडीशी जड जाते. तर मग अशा वेळेस काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावायचं. तर हाताला पाणी लावलं ना तर भाकर व्यवस्थित छान फिरते आपल्या हाताने आणि छान व्यवस्थित टाकता येते. आणि बाजरीची भाकर शक्यतो जर मेथीची भाजी वगैरे जर बनवली असेल किंवा मसाल्याची भाजी बनवली ना तर कडक करायची भाकर खूप छान आणि टेस्टी लागते. नाही तर मग थोडीशी जाड जर भाकर झाली तर थोडी कच्ची राहते, कच्ची लागल्यासारखी राहते. तर म्हणून शक्यतो बाजरीची भाकर असेल ना तर शक्यतो एकदम कडकच भाजायची, त्याची चव पण खूप छान लागते. आणि मग इथेच मस्तपैकी आपली बाजरीच्या भाकरीचं चालू होते आणि भाजी ऑलरेडी मी करून ठेवलेली, तर फक्त साईडला म्हणजे कमी गॅसवरती शिजत होती. जेवढं भाज्या आपण कमी गॅसवर शिजवू ना त्याचं चव त्या भाज्यांमध्ये त्या वांग्यांचा किंवा त्या मसाल्याचा अर्क व्यवस्थित छान असा मिक्स होतो. तर बऱ्याचशा भाज्या अशा राहतात की म्हणजे वांगं जर बनवतो ना तर तेव्हा आपण त्याला काय करायचं तर परतून घेतो. तर तेव्हा गॅसचा फ्लेम जो असतो तो शक्यतो हाय ठेवायचा आणि मग नंतर भाजी आपण फोडणी मारतो तेव्हा शक्यतो मग स्लो याच्यावरतीच ठेवायचा गॅस, म्हणजे भाजी मसालाही व्यवस्थित परतो आणि भाजी छान चवदार लागते. तर काल पडदे धुतले होते आणि गॅलरीत सुकवायला टाकले होते. तर रात्री एवढा भयानक पाऊस आलेला तर मला ते म्हणजे आज दुपारपर्यंत ते पडदे ठेवावे लागले आणि मग नंतर जरा वेळाने म्हटलं बघावं एकदा सुकले की काय, तर पडदे छान व्यवस्थित सुकलेले होते. तर पडदे काढून घेतल्याच्यानंतर मस्तपैकी आम्ही गरमागरम जेवण केलं सगळ्यांनी. तर म्हटलं पावसाचा काही भरोसा नाही, त्या अगोदर आपण कपडे काढून ठेवलेलेच कधी पण चांगले. तर मग सगळ्यांनी व्यवस्थित असं छान असं जेवण केलं आणि पार्सल मागवलेलं होतं एक. तर म्हणजे घरात एवढ्या साऱ्या चिमण्या येतात ना, तर त्यांनी अक्षरशः घरटं म्हणजे POPमध्ये केलेलं. तर आणि काय व्हायचं, ते चिमण्या एवढं खराब करू लागल्या. POPची त्यांनी अक्षरशः जी स्ट्रीप लाईट बसवलेली आहे ना ती स्ट्रीप लाईटच काढून घेतलेली. तर म्हटलं चला त्यांच्यासाठी काहीतरी मागवावं, तर म्हणून मग ऑनलाईन एक आम्ही मस्त असं चिमण्यांचे घरटे मागवलेले दोन. तर साधारण मला वाटतं ते 250 रुपयाचं, 250 की 350चं घरटे आहे आणि छान आहे मस्त वरून. म्हणजे मला पण म्हणजे वाटलं नव्हतं की असं काही असेल, परंतु आपल्या नारळाच्या शेंड्या ज्या असतात ना तर त्या एकदम असे त्याचे दोरे दोरे काढलेले ते नारळाच्या शेंड्याचं व्यवस्थित, आणि त्यांनी आतमध्ये पुष्टा लावलेला आहे, कडक आणि स्ट्रॉंग केलं. मला वाटतं त्याला फेविकॉल लावलेलं आहे की काय काय म्हणते आतमध्ये, पण छान केलेलं मस्त आतमध्ये चौकोनी. मला हे घराचे पाहिलं, घर जे चिमण्यांचं पाहिलं ना तर अक्षरशः म्हणजे माझ्या आजीचं म्हणजे मामाचं आणि त्यांचं घर होतं ते मातीचं घर होतं आणि त्यांना पण म्हणजे असेच मातीचे घरं होते आणि वरती असं कोपीचा टाईप होता.
कोपी दिलेली, कोपी राहायची. तर त्याच घराची मला आठवण आणि खूप छान वाटायचं आम्हाला त्याही घरामध्ये एक आठवण झालेली. तर अक्षूला खूप छान घरही आवडले. तर म्हटलं आता वेळ नाही आहे, तर उद्या परवा म्हटलं ते बांधूया. तर मुलांना कशी घाई होते लगेच काढून बघण्याची की काय आणलं, उत्सुकता. तर दुपारच्या वेळेस मग थोडंसं आदल्या दिवशीच रात्री मी तांदूळ भिजत घातले होते आणि उडीद डाळ थोडीशी भिजत घातलेली होती. तर म्हटलं चला आज आपण संध्याकाळी छान असं इडली नाही तर मग डोसे, दोन्हीतून काहीतरी बनवायचा असा बेत होता. इडली तर इडली, नाही तर मग डोसे. तर बनवता बनवता मस्त इथे चिमण्या छान असा गेम खेळत होत्या आणि मला ते बघाव्याशा वाटल्या. दुपारचे सगळी कामं आवरून झालेली होती आणि निवांत बसलेले होते. तर म्हटलं चला आता वेळ आहे तर बसल्या बसल्या गप्पाही मारता येतात आणि म्हटलं पडदे पण लावून देऊया, कारण पडदे जर नसेल ना तर एकदम ऊन म्हणजे घरात चमकल्यासारखं होतं. तर पडदे TV वगैरे बघत असलं की मुलांना कसे पडदे लावायचे सवय आणि अक्षू कधी कधी दुपारी झोपते पण, तर मग पडदे असले की मग छान अशी व्यवस्थित अंधार करून झोपते. तर म्हटलं चला तर ते पडद्यांचे हुक्स आहे ना, जेव्हा आपण धुवायला घेतो ना तर अक्षरशः त्या पडद्यांचे ज्या रिंग्स हुक्स जे असतात ना ते आपल्याला सगळे काढून घ्यावं लागतं आणि नाही काढलं तरी ते धुता धुताना सगळ्या पडून जातात. तर मग मला ते एवढं व्यवस्थित सांभाळून ठेवावं लागतं. तर कधी कधी वाळत घालताना कधी खाली पण पडून जातं बिल्डिंगमधून, म्हणजे सहज आपल्याकडूनच हुकून चुकून पडलं तर मग मला अशा वेळेस म्हणजे मी एक पॅकेटच आणून ठेवलेलं आहे की एक्स्ट्राचं, की एखाद्या वेळेस आपल्याला नाही भेटलं किंवा इकडे तिकडे पडलं बाथरूममध्ये म्हणा किंवा गॅलरीत पडून गेलं किंवा भेटलंच नाही आपल्याला, तर मग एमर्जन्सीसाठी परत मग मला ते काढून घ्यावं लागतं. तर मग शक्यतो माझ्या घरात मी एक्स्ट्रा आणूनच ठेवले, कारण काय होतं की ते दरवेळेस मी जेव्हा पडदे धुवायला काढते तेव्हा माझ्याकडून एक दोन तरी ते इकडे तिकडे पडतं, सापडतं नंतर, परंतु मग ते काय होतं की जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा सापडत नाही. म्हणून म्हटलं चला आज दोघीचे दोघी मला मदत करू लागले आणि अक्षूचा तर आज काय वेगळाच मूड होता. तर म्हणे मम्मी मी पण मदत करते, म्हटलं ठीक आहे चल. तर एकाचं बघून मग दुसरा पण लगेच उत्सुक, कसं मुलांना कसं होतं की मी करते तर दादा जर करत असेल तर मी पण करेल आणि दादा जर नसेल करत तर मी पण नाही करणार, असे आमचं म्हणजे सायकोलॉजी दोघांची पण. आधीनी जर केलं तर अक्षूला म्हणजे ती गोष्ट करायचीच राहते. तर तो मध्ये मध्ये करत होता, तर तिचं पण चालू होतं की मम्मी मी पण तुला हेल्प करते. तर त्याचे एक दोन रिंग काही सापडतच नव्हते, तर मग दोघांना म्हटलं तुम्ही शोधून आणा, तोपर्यंत मी दुसऱ्या पडद्याची तयारी करते. आणि पडदे पण कसे म्हणजे आपल्याला पण व्यवस्थित लावावं लागते एक, कारण त्या पडद्यांचे ना बंदांची साईड ही आपल्याला खिडकीच्या साईडनेच आली पाहिजे. तर आदली बदली झाले तर मग ते परत काढ घाल करायला एवढं जड जाते, कारण पडदे पण हेवी आहे आणि ते पाईप आहे ना, पाईप कमकुवत आहे, सपोर्ट नाही आहे त्याला मध्ये. नाही तर मग ते सपोर्ट जर असला तर पडदे दोन्ही एका साईडला घेता येत नाही, दोन्ही पण वेगवेगळ्या साईडलाच ठेवावं लागतं. आणि जर सपोर्ट जर नसेल ना तर म्हणजे मग व्यवस्थित दोन्ही पण पडदे एका साईडला घेता येतात, कारण सोफ्याच्या साईडला स्पेस कमी असल्यामुळे थोडेसे पडद्यांना थोडी अडचण होते. तर म्हणून मग मी त्या पाईपला सपोर्ट नाही लावलेला. आणि पट्टी जशी बेडरूमच्या याला पट्टी आहे ना, तर तशी पट्टी इथे टाईल्स असल्या फरशी असल्यामुळे ना बसवता येत नव्हती. तर त्याच्यामुळे मग मला दोन पडदे, कारण मला हॉलमध्ये दोन पडदे लावायचे होते, एक आहे तो जाळीचा आणि एक आहे हा, कारण तेव्हा तो ट्रेंड होता की दोन पडद्यांचा, पुढे जाळीचा आणि पाठीमागे असा हेवीवाला. तर म्हणून मग मी त्या काळी तसंच करून घेतलेलं त्यावेळेस. तर आत्ता ते म्हणजे पॉसिबल नव्हते की मला पडदे पण चेंज करता येत नाही, जसं बेडरूमचा हॉलमध्ये, हॉलचं बेडरूममध्ये तेही करू शकत नाही. जे पडदे जिथे आहेत तिथेच ठेवावं लागतं, कारण आणि पडदं नवीन घेणं पण सोपं नाही ना, कारण त्याला भरपूर खर्च आहे. आणि वस्तू जर जोपर्यंत आपण खराब होत नाही तोपर्यंत मला ती नवीन घ्यावीशी वाटत नाही. म्हणजे मनालाच पटत नाही की विनाकारण कशाला खर्च करायचा, जे आहे त्याच्यात होतं आहे ना आपलं ॲडजस्टमेंट, तर कशाला मग विनाकारण आपण पैसे घालावे. तर हाच माझा उद्देश असतो की मला म्हणजे जोपर्यंत गोष्ट कोणतीही गोष्ट असू द्या, मग जोपर्यंत ती भले आपले रेग्युलर कपडे जरी असले, जोपर्यंत ते फाटत नाही ना तोपर्यंत मी ते नवीन घेण्याचं म्हणजे माझ्या डोक्यात येतच नाही. आणि खूप वेळेस मी गेले तरी मी घेत नाही, म्हणजे बघून पण परत येते, पण माझा घेण्याचं म्हणजे मन होत नाही की विनाकारण कशाला पैसे खर्च करावे. तर पडद्यासाठी तर म्हटलं शक्यच नाही पडद्यांमध्ये, कारण भरपूर पैसे जातात. माझे पण म्हणजे साधारण 25,000 रुपये त्यावेळेस मला पडद्यांमध्ये गेलेले, कारण पडदे पण हेवी आणि क्वालिटी पण छान होती. जशी क्वालिटी त्याप्रमाणे मग पडद्यांची किंमत प्राईस ठरलेली राहते. तर पडद्यांची क्वालिटी छान असल्यामुळे मला तेव्हा ते म्हणजे महागच गेलेले. तर बेडरूमचे पडदे हॉलचे तर लावलेले, तर म्हटलं बेडरूमचे चला पडदे लावूया, तर मग त्याच्या हुक्स लावावं लागतात. तर धुता धुता ते बऱ्याचशा त्याच्या हुक्स निघालेल्या. हे बघ खालच्या लाईनमध्ये घालायचं.
इथे
हे बघ, हे थोडंसं वरती दिसतंय ना ते.
आता आता का?
इकडनं इकडनं इथे.
इकडं.
इकडे पुढे पुढे इथे.
इथे.
मला हेल्प घ्यायला वरती उचलता नाही येत अक्षू. दे बा.
मग मी का देऊ तुला पण नाही घेत.
नाही ऐकणार तर तू. जाऊ दे, मला लावायचंच राहू दे. दे भाभी दे. हे बघ ग, उशीर होतो मग पटापट कामं आवरून जाताना आपले.
नको कमी ना.
अरे तो पडदा तिकडचा आहे, त्या साईडचा दे तर.
मग मला हेल्प करू दे.
माझ्या अक्षर किती गुड झाली. <laughs> बरं दे आता. दे. छान आहे ना माझी गुडी.
पण घे नाही दे.
हे बघ, याच्या हुक्स पडला. दे का अक्षू. आणि मायरा तर किती गुड गर्ल आहे, लगेच मम्मीची बात ऐकते. ऐकते ना?
नाही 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 ऐकेन मी.
हा?
मी नाही ऐकेन, मी का ऐकू.
पडदे जेवढे धुवायला कंटाळा नाही ना, तेवढे ते लावायचा कंटाळा येतो. कारण एक एक पडदा म्हणजे एकतर हेवी पडदे आणि त्याचे प्रत्येक हुक ती लावावं लागते, तर खूप जड जातं ते लावायला. आणि सगळ्या मुळात म्हणजे ना मला ह्या कलरचे पडदे खूप आवडतात, कारण त्याच्यावर एक तर मळखाऊ कलर आहे आणि विशेष म्हणजे त्याच्यावरची डिझाईन आहे ना एकदम बारीक आहे, नाजूक साजूक. आणि बाहेर पडदा जर लावला तर एवढा अंधार पडतो, म्हणजे बाहेरचं काही थोडाही प्रकाश दिसत नाही. तर छान मस्त वाटतं हे पडदे. आणि मी शक्यतो बेडरूममध्येच या पडद्यांचं म्हणजे दुसऱ्या बेडरूममध्ये न ठेवता या बेडरूममध्ये, मेन बेडरूममध्ये ठेवलेला. तर संध्याकाळचे 7 वाजलेले होते, तर आधीला 8 वाजता क्लासला जायचं होतं चेसच्या, आणि म्हणजे त्याला जेवून जायचं होतं, कारण बराच वेळ क्लासमध्ये गेला ना तर साधारण 2-2.5 तास, म्हणजे 1 तासाचाच क्लास राहतो, परंतु मॅच जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत सर काय सोडत नाही. आणि मग यायला कधी कधी 9 तर नाही, साधारण 10, 9:45 होतात. तर मग एवढं उशिरा जेवायचं म्हटलं की मग त्याला खूप भूक लागते. तर आणि मुलांचं कसं आहे की खालून थोडंसं खेळून आलं की काही ना काहीतरी खायला पाहिजे राहतं. तर म्हटलं ठीक आहे चल, मला तू थोडीशी मदत करू लाग. तर मला मग जेवण बनवायला त्याने छान अशी हेल्प केलेली. आणि त्यातल्या त्यात मध्ये मध्ये अक्षयाही हेल्प करत होती. एकाचं पाहून दुसऱ्यांनाही बरोबरी करायची सवय म्हणायलाही काही हरकत नाही.
मी
काय चाललंय?
हे
इडली सांबर बनवायचं तर सगळंच हेल्प करतात.
लागेल पण थांब थांब, मम्मी दिलं. हो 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 ये.
मामा, मी.
दादा करू दे तिला,
थांब थांब, मला थोडस करू दे.
दे करू दे ना तिला.
मी कधी ऐकतच नाही
जर कांदा कापतो का तू?
नाही, मला नाही जमत कांदा कापायला.
टोमॅटो कापतो का?
कसं कापू? बारीक.
अरे ते पाणी ते फडकं मारू द्या, ते का पाण्यात
तुम्हाला किती चाकू पुढे लोटायचा असतो, तूच चाकू मागे लोट.
दादा आता ज्याची सवय झाली ना तेच करतो.
मी पण तेच करतो.
मायरा खाली बस तू.
मम्मी, मला आपण यायचं फोटो.
दादा प्रसाद का बरं का कोथिंबीर नको.
हो.
मम्मी,
बापरे.
बारीक करू ना?
हा बाय.
मम्मी, मला
हे पडन ना पाया बियावर, खाली बसू द्या तिला.
अहो ती नाही, ते ऐकत नाही ती.
खाली बस.
नाही.
जाऊ दे, करू दे बरोबर.
पायावर कपडा दे मग.
ते बघ, ते काहीतरी आवाज करू लागले.
मस्त डाळ. इथून काप बाबा.
हां, हे घे. अक्षु कसं काय करणार आहे मी, कसं जेवणार? दादा बस झालं.
नाही, अरे नाही. नीट.
दादा कढीपत्ता काढलाय का?
नाही.
अक्षु मागे सरकते जरा वेळ असं.
आता का? आता थोडं मागे.
दादा थोडं पलीकडे सरक. जरा मागे.
केलं बाई.
हा बस, राहू द्या. कोथिंबीर टाकते. दादा थोडंसं पलीकडे सरक.
अजून अरे बाबा, मग अजून ते तसंच बाबा.
अरे आता बोलू नको.
एकीकडे इडली लावलेली होती आणि दुसरीकडे मग सांबार बनवायचं होतं. तर अक्षूने थोडं मध्ये मध्ये केल्याच्या नंतर मग वरणाला जेव्हा म्हणजे सांबारला जेव्हा फोडणी द्यायची तर अक्षरशः म्हणजे मग अक्षू नंतर पळालेच. कारण काय होतं की लसूण अद्रकचे जे तडका टाकलेला असतो ना, तर मग ते उडतं, तर मग ते अक्षू त्याला घाबरते आणि मग म्हणे मम्मी मी जाते हॉलमध्ये. ठीक आहे म्हटलं जा. आणि <laughs> खुर्ची जी आणलेली होती सोबत तर ती पण घेऊन गेलेली. आणि मग नंतर मग मला पण किचन जरा मोकळं झालं पटापटा आवरायला. तर एकीकडे म्हणजे इडली लावून दिलेली, कारण सांबारला काही एवढा वेळ लागत नाही, ऑलरेडी डाळ ही शिजलेली असते, फक्त आपल्याला तडका मारायचा राहतो. तर मुलांना सांबर खूप आवडतं, कारण आमच्या बाजूचे साऊथ इंडियन आहे, तर त्यांचंही सांबर म्हणजे ते तर अक्षरशः सांबरचा मसाला घरी बनवता आणि खूप छान असतो त्यांचं सांबर. आपण तरी आपल्याला इडली म्हणजे पातळ सांबर हे पातळ लागतं, तर त्यांच्याकडे सांबर एकदम घट्ट, डाळ जशी आपण खातो ना तर तशी अक्षरशः डाळ शिजलेली असते. आणि आपलं सांबर त्यांना आवडत नाही, परंतु त्यांचं सांबर मस्त राहतं आणि चवही छान राहते, कारण त्यांचा मसाला हा घरी बनवलेला राहतो. बऱ्याचशा भाज्यांमध्ये त्यांचा सांबरचाच मसाल्याचा वापर होतो. तर आपलाही म्हणजे आपण तर विकतचा sambar masala वापरतो, तरी ते मस्त इडली पण छान झालेली होती आणि आपलं सांबरही तयार झालेलं होतं. तर म्हटलं थोडंसं गोड आंबट बनवायचं, तर मग चिंच होती घरात, तर चिंच म्हणजे भिजत घातलेलीच नव्हती, लक्षात नव्हतं राहिलं. तर मग जराशी धुवून काढली पाण्याने आणि मग अख्खं म्हणजे थोडीशी हातावर म्हणजे पाण्यामध्ये वाटीत घेऊन चुरगळली आणि ते पाणी आणि चिंच त्यामध्येच टाकलेली, म्हणजे त्याचा आंबटपणा पटकन गरम याच्यामुळे चांगली व्यवस्थित चव येईल. आणि त्याच्यामध्येच मग थोडासा गूळ टाकलेला. गोड आंबट सांबर म्हटलं की मग अजूनच टेस्ट छान येते. तर सांबरमध्ये म्हणजे शेवग्याच्या शेंगा पण म्हणजे डाळ जेव्हा शिजत होती तेव्हाच मग मी थोडंसं शेवग्याच्या शेंगा आणि टोमॅटो हे शिजवायला टाकलेले होते. तर बऱ्याच वेळेस कधी कधी मी त्याच्यामध्ये थोडंसं बीटही टाकते, परंतु आज म्हणजे बीट नाही न टाकता मी फक्त शेवग्या शेंगा आणि टोमॅटोच टाकलेला. आणि छान म्हणजे वर खूप पातळ पण नाही आणि खूप घट्टही नाही, कारण जेव्हा डाळ थंड होते ना तर ती थोडीशी घट्ट व्हायला लागते. तर नॉर्मल आपलं जसं इडली सांबरसाठी सांबर पाहिजे तर तसं सांबर बनवलेलं आणि इडली बनवलेली. तर मस्त छान असा बेत झालेला आजचा.
मस्त.
आणि संध्याकाळी मग आधीचा मित्र आलेला खेळण्यासाठी, तर
त्या गाणं लावलंय.
कुठून मागवले?
चेसचा डाव छान दोघांचा रंगणार होता, परंतु मग मध्येच अक्षूचे पप्पा
काय कंपनी
ए छान आहे, बघू दे.
खेळण्यासाठी बसलेले.
मस्त रे, किती मोठे मोठे.
मम्मी आपण बघ.
हे बघ ना तो खेळ.
मला पण बघायचं मला.
अच्छा, ऐसा रहता है क्या?
मम्मा मला बघायचंय.
हे बघ, ते दोघं खेळताय, आपण बघू त्यांचा गेम. ठीक आहे.
ये
है। मैंने आज देखा सर, ये वाला बोर्ड लूं क्या? नहीं है, नया है।
किसी को देना होगा ना, उसके लिए आया होगा।
सर से पूछने बोला सर।
पूछा था ना आपने वो लिमिट स्टार्टिंग।
आज नहीं पूछा उसने। स्टार्टिंग यहाँ भी इधर से भी कर सकते हैं, मैग्नस ने किया था, इधर से कर सकते हैं अपना मर्जी।
बेस्ट मूव क्या रहता है?
पर बेस्ट मूव ये दोनों में से कौन सा था?
ये दो।
क्योंकि ये और ये और ये सब का ये।
अच्छा, उसको एम्प्टी कर दिया ये, मतलब इसको बाहर का खेलने के लिए जगह करते क्या? सॉरी, एडजस्टमेंट है।
ये भी कर सकते हैं, ये दोनों।
ये नहीं दे सकता क्या मैं?
नहीं, ये भी कर सकते हैं, पर ओपोनेंट ने ये किया तो ये अच्छा है।
नहीं, अब अभी मैंने ये दिया तो तू वहाँ देगा।
नहीं मार सकते।
हाँ, बहुत खतरनाक है फिर, मैं नहीं दूंगा भाई, जाओ दे वो।
<laughs>
इसको कौन सा ओपनिंग बोलते हैं?
इसको।
ये वाले को।